अठरा तारखेपासून आजनसरा येथील संत भोजाजी महाराज पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात. महाराष्ट्र राज्यातील तथा विदर्भातील पुरणपोळीसाठी प्रसिद्ध असे देवस्थान संत भोजाजी महाराज देवस्थान आजनसरा येथे दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून संत भोजाजी महाराज पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात होणार आहे. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील आजनसरा येथे संत भोजाजी महाराज देवस्थान हे खूप दिवसापासून उदयास आलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून तथा विदर्भातून खूप दुरून दुरून जनता भोजाजी महाराज यांच्या दर्शनासाठी येतात. येथे दर बुधवारी, दर रविवारला फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. विदर्भात किंवा महाराष्ट्र राज्यात पुरणपोळी शिजणारे एकमेव ठिकाण म्हणजे संत भोजाजी महाराज आजनसरा हे गाव. वर्धा नदीच्या तीरावर असलेले हे छोटेसे आजनसरा गाव, तेथे यावर्षी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला संत भोजाजी महाराजांचा भव्य असा पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. दरवर्षी या पुण्यतिथी महोत्सवाला लाखोच्या संख्येने जनसमुदाय असतात. यावेळी सुद्धा संत भोजाजी महाराज पुण्यतिथी निमित्त दिनांक अठरा ते पंचवीस एप्रिल पर्यंत राष्ट्रीय कथाकार शिवानंद शास्त्री महाराज यांचे शिवमहापुराण कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक अठरा रोजी पहाटे रामाची पर्वत यांच्या हस्ते कलश स्थापना व वीणावादनाने सुरुवात होईल. सकाळी आठ ते अकरा व रात्री आठ ते अकरा या वेळात शिवानंद शास्त्री महाराज यांचे शिवमहापुराण होईल. दिनांक पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळात शिवानंद शास्त्री महाराज यांचे गोपालकाल्याचे कीर्तन होईल व एक ते पाच वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन असेल. रात्री आठ वाजता दिंडी स्पर्धेला सुरुवात होईल. तर महाराजांच्या पालखीची शोभायात्रा व दिंडी स्पर्धेत भाग घेतलेले सर्व भजनी मंडळाचे दिंड्या श्रींच्या समाधी स्थळापासून निघून ग्राम प्रदक्षिणा करून पहाटे पाच ते सहा वाजता मंदिरात पोहोचतील. तरी संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने या पुण्यतिथी महोत्सवाला सहभागी होण्याचे आवाहन देवस्थान कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर विजय पर्वत, उपाध्यक्ष धनराज मेश्राम, सचिव शिवदास पर्वत, राजेंद्र ढवळे, रामदेव गाढवे, रामाजी कोपरकर, रमेश ठाकरे, विनोद अष्टनकर, श्रवण काचोळे, सौशालिनी इखार, महेश कोसूरकर, सदस्य संतोष सुपारी, अंकुश जावळे, रामकृष्ण कोपरकर, संभाजी सुपारी, पंढरी उमाटे, विश्वनाथ रेवतकर, लक्ष्मण ठाकरे, विजय जगताप, नामदेवराव भोयर व संपूर्ण आजनसरावाशी यांनी जनतेला विनंती केली आहे. विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.